लेकुराचे हित, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. ऐसी कडवड्याची जाते करी लाभाविन प्रीती. पोटी भार वाहे, पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व हे साहे. ऐसी कडवड्याची जाते करी लाभाविन प्रीती. तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. ऐसी कडवड्याची जाते करी लाभाविन प्रीती. ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं. मृत्यात्यहन प्रणतपालभवाब्धिपोतं वंदे महापुरुषते चरणारविन्दम्. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्ता संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरी चरणा संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. ज्यांचे केले आस्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेचे बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोन्याता. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ते, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. आता बंधुरंग भूमिका कीर्तने उभे होते लोका टाळ मृदंग श्रोते देखा त्या माझे नमन दंडवत. त्वामेव याचे मम देहि जिह्वे समागते दंडधरे कृतांते. वक्तव्यमेवं मधुरं सुभक्त्या गोविंद दामोदर माधवेते. सर्व माता भगिनी दादा आप्पा सर्वांना विनंती, हात मोकळे करून सुंदर संकीर्तन करूया. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
सर्वांनी कीर्तन. हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. अखिल कोटी ब्रह्मांड नायक, अखिल गुण निदान कृपा करुणा वरुणालय, भक्तवांछा कल्पतरू भगवान श्री पांडुरंगरायाच्या चरणी सेवा समर्पित करण्याकरता सकल संतांच्या चरणी, गुरुदेवांच्या चरणी, सर्व भाविक सज्जन माता भगिनी सर्वांच्या समोर या सपना पान सेंटरच्या कोणता
उमियानगर.
उमियानगर, वा वा लक्षात येतं माझ्या, उमियानगर 2 या ठिकाणी भगवंताच्या कृपेने सकल संत महापुरुषांच्या आशीर्वादाने आमचे श्री राजेंद्र रजेसिंग राजपूत तथा शानाभाऊ भारतसिंग पीरतसिंग सुरतसिंग रजेसिंग राजपूत यांच्या मातोश्री गंगा भागीरथी वैकुंठवासी इंदरकोर रजेसिंग राजपूत यांच्या पाचव्या पुण्यतिथी निमित्ताने या कीर्तनाचं आयोजन केलंय. आमचं वाडी हे तिथेही हजर आणि इथेही हजर आहे, परंतु इथं आमच्या राजू भवनवर, राजू बाप्पांवर जेवढं प्रेम करणारा वर्ग आहे तो एका गावाचा नसून कमीत कमी 125 गावाची मंडळी या ठिकाणी दिसते. मला तर असं वातावरण दिसतंय आजचं की पाऊस जरी सुरू राहिला असता तरी हुब्याने कीर्तन श्रवण केलं असतं. हे तुमची पहिली परीक्षा घेतली जगतपित्याने. लाईट गेल्याने किती घरी जातात, पण कोणीही घरी न जाता प्रतीक्षा केली आणि या ठिकाणी प्रस्तुत आहेत. या 5 पुण्यतिथ्यांपैकी 3 पुण्यतिथींचं कीर्तन मीच केलेलं दिसतं का चारही?
माझं आणि या सुरतचं नातं फार जुनं आहे. 2003 पासून तर 2025 पर्यंतच. काही जन्माला आले नसतील असे या ठिकाणी दिसत आहेत. तेव्हापासून मी या ठिकाणी येतोय आणि या परिवाराशी, या राजू बापूंच्याशी आमचे बंधू त्यांचे चांगले सलगीची आहे आणि म्हणून तेव्हापासून या ठिकाणी हा जिव्हाळा वैयक्तिक वेगळा आहे. काही लोक मला म्हणतील लोभी आहेत तुम्ही, तामतऱ्याला कथा करतायत, कालच्या रात्रीला कीर्तन कटऱ्याला केलं, उद्याच्या रात्रीचं कीर्तन रजाड्याला असेल, परवाच्या रात्रीचं कीर्तन तुम्ही घाणेगावला केलं, त्याच्या आधीचं कीर्तन तुम्ही इकडे चांद्याला केलं, मग इथं दिवसा कथा रात्री कीर्तन. पण इथलं जे कीर्तन आहे या कीर्तनाच्या मागे मी त्यांना सांगितलं होतं की मला तुम्ही बोलवतच नका जाऊ. मी सुरतवाल्यांना किती, तुम्ही आता किती आमचे फ्रुटवेलवाले किती वेळा आग्रह केला गेलाय, पण माझ्याकडून हो म्हटलं जात नाही. मी असं म्हणत असतो, नवीन येणारा जो कीर्तनकार आहे त्या कीर्तनकारांना सुरतमध्ये बोलवत जा, कारण सुरतमध्ये काहीही बोललं तरी चालतं, नुसतं बोललं नाही नाचलं तरी चालतं, सजून जरी आलात तरी कीर्तन आवडतं. म्हणून इथल्या मंडळीच्या समोर नवीन कीर्तनकाराने प्रॅक्टिस जर केली तर तो महाराष्ट्रात मोठा कीर्तनकार होतो नंतर. विठाला विठाला विठाला. म्हणून आम्ही आता म्हातारे झालो असं समजा. काय झालं, आम्ही आता जुने कीर्तनकार झालो. म्हणून नवीन कीर्तनकारांना बोलू आपण. आमचे राजू बाप्पू हे कोणाचंच ऐकत नाही, माझं तर कधीच ऐकत नाही. गेली 20 वर्षापासून त्यांना सांगतोय माडकरी बापन, ते ऐकत नाही. पण मी त्यांचं ऐकावं अशा प्रकारची ती प्रेमाची दादागिरी करत असतात. आणि म्हणून त्यांच्या दादागिरी पोटी, प्रेमापोटी या ठिकाणी येणे. आज कमीत कमी 2,500 ते 2,750 लोक जेवले असतील. आणि म्हणून मी राजू बापूला हे सांगितलं होतं, मला तुम्ही कीर्तनाला बोलवा, पण 2-3 हजार लोक जर जेवत असतील तर बोलवा. आणि त्यांनी मी जे जे बोललो आणि जो जो प्रस्ताव त्यांच्यापुढे ठेवला त्यांनी त्या त्या प्रस्तावाला अगदी मान्यता दिली. आणि तुम्ही सुद्धा मला दिसतायत, खुर्च्यांवर बसलेली जी मंडळी त्यांना सुद्धा मी धन्यवाद देईल, ओट्यावर जी बसलेली मंडळी त्यांना सुद्धा मी धन्यवाद देईल, आणि जे माझ्यासमोर खाली बसलेत मोठे असून सुद्धा त्यांना सुद्धा मी धन्यवाद देईल. फक्त तुम्ही किती वाजेपर्यंत कीर्तन ऐकणार हे तुमची कॅपॅसिटी. वा वा, किती वाजेपर्यंत ऐकणार? वा वा, म्हणजे तुम्हाला काही घेणं देणं नाही. म्हणजे तुम्ही मरशात तो लगून आम्ही त्या ऊस निघत असे पी लिसू. आपण फक्त आणि फक्त 11:30 पर्यंत कीर्तन करणार आहेत. विठाला विठाला विठाला.
जगद्गुरु तुकोबाराय संतांचं वर्णन करतायत आणि उदाहरण दिलंय आईचं. आई जशी निरपेक्षपणे लेकरावर प्रेम करते तसं संत महापुरुष सुद्धा पामर विषयी जिज्ञासू मुक्त यांच्यावर निरपेक्षपणे प्रेम करतात. हे लेकरू कुठलंय? तो तुना काढायना का मना काढायना रे? तू घरी जा बेटा, घरी जा बाबा. नाही नाही, तो काही बोलणार नाही, पण त्याचे कृती पाहून सर्व हसतील, म्हणून त्याच्याकडे न पाहणं हेच कीर्तनातलं विशेष. 98 तर 2018 पर्यंत जेवढे आले होते त्यातले जे निर्व्यसनी होते ते टिकून येत, आणि बाकी आपलं बिढार आवडून बाकी ठळक काही राहिलेले आहेत. माझी भाषा समजते तुम्हाला? जगद्गुरु तुकोबारायांनी दृष्टांत आईचा दिलाय आणि संत सिद्ध करतायत. सामाजिक जीवन जगत असताना आपण कोणीही देव पाहिलेला नाही. इथं बसलेल्यांपैकी असं मला कोणीतरी छातीला हात लावून सांगावं, पिलेल्यांना सोडून, की मी देव पाहिलाय. तुम्ही कोणीही देव पाहिलेला नाही. मंदिरातला देव तो कुठेही पाहतो, बद्रीनाथला जाऊन, केदारनाथला जाऊन, नंतर पुढे पशुपतीनाथला जाऊन, पुढे काश्मीरमध्ये जे ठिकाण आहे अमरनाथला जाऊन, नुसतं ते आपण मंदिरातल्या मूर्त्या पाहतो किंवा पंढरपूरला जाऊन पांडुरंग परमात्म्याला कमरेवर हात ठेवलेलं पाहतो, परंतु साक्षात्कार झालेले जे पुरुष आहेत त्यापैकी मला इथं कोणी दिसत नाही आणि कोणी छातीला हात लावून सांगू शकत नाही की मी देव पाहिला आहे. श्रीमद भगवद्गीतेचा आधार घेऊन जर सांगितलं तर सर्वत्र भगवान परमात्मा विराजमान आहे, कारण साऱ्या विश्वाची सत्ता जी पारमार्थिक सत्ता आहे तो परमात्मा आहे. ठीक आहे, आपण फक्त ऐकलेलं आहे की परमात्म्याच्या आधाराने विश्व आहे, पण असा कोणी पठ्ठ्या इथं उभा राहून सांगू शकत नाही की मी देव पाहिलेला आहे. एक तर ईश्वराला पाहणं ते ज्ञानाचा विषय, ईश्वराला पाहणं हा संत कृपेचा विषय, ईश्वराला पाहणं हा दृढ श्रद्धावानाचा विषय. पण आम्ही तो जरी ईश्वर पाहिलेला नसेल, पण आमच्या घरात मातेच्या रूपात आणि पित्याच्या रूपात ईश्वर आम्ही पाहिला पाहिजे. पण आम्हाला तो आम्ही दुसऱ्या मंदिरात जाऊन 10-10 तास भजन करतो, पण घरातले माता पित्यांना आम्ही देवाचं रूप म्हणून कधी पाहत नाही. भजन गातो आम्ही, कभी प्यासे को पाणी, इकडे ज्ञानोबारायांची ओवी आम्ही सांगत असतो, सकळ तीर्थाची धुरे जी एका माता पितरे, तया सेवे शिकीर शरीर लोन कीजे. सर्व तीर्थांचे तीर्थ मायबाप असतात, पण मायबापाला पाणी न पाजणारा वर्ग सुरतमध्ये सुद्धा असू शकतो का नाही? सुरतमध्ये सुद्धा माता पित्यांचा विरोध आणि माता पित्यांचा तिरस्कार करणारा वर्ग नसेल असं नाही आहे. म्हणून आम्ही मूर्तीतला देव पाहून त्याच्याकडे भीक मागण्यापेक्षा आम्हाला ज्यांनी जग दाखवलेलं आहे त्या माता पित्यांना नुसती वंदना जरी केली तरी आपले चार विशेष जीवनात येतात. आयुर्विद्या यशोबलम, चार वाढतात. जर आपल्या आई वडिलांना नमस्कार करून घराच्या बाहेर निघालात तर आयु वाढते, विद्या विशेष बल आणि यश प्राप्त होत असतं. पण आम्ही श्रद्धेने त्यांना नमस्कार करत नाही, एक लौकिक म्हणून त्यांना नमस्कार करतो, म्हणून आम्हाला हे चार भेटत नाही. जर तुम्ही श्रद्धेने नमन केलं तर तुम्हाला माता पित्यांच्या आशीर्वादाने जगत पित्याचंही दर्शन होईल आणि जगातलं जे वैभव आहे ते सुद्धा प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला. एक देव सांगणं वेगळं आहे, हे हा तोडगा केला की हे भेटतं, ते तोडगा केला की हे भेटतं, हे सांगणं वेगळं आहे. पण असं कोणीतरी पठ्ठ्याने सांगावं की मी देव तुम्हाला देतो. हे देव देणारे फक्त तुकोबाराय होते, देव देणारे ज्ञानोबाराय होते, देव देणारे गोरक्षनाथ होते, देव देणारे मच्छिंद्रनाथ होते. आजच्या वर्तमान काळामध्ये जर असं कोणी विचारणा केली की मला देव पाहिजे, तर त्याला देव देणाऱ्याने 2-3 उपाय सांगितले तर त्यापैकी एकही उपाय स्वीकारणार नाही देव देणारा. देव घेणारा तुकोबाराय एका बाजूला सांगतात देव घ्या कोणी, तुमचे माझे माता पिता तुमच्या माझ्यासाठी देव आहेत. मला तर माझ्या आईशी थोडासा कडक शब्दात जरी बोललं गेलं तरी मला दिवसभर पश्चाताप होतो. पण काही काही इतके नालायक आहेत, तुमच्याकडचे नाही सांगत मी, असं नाही तुमच्याच कडचे सांगणार. काही एवढे नालायक आहेत, मातेला पाणी ग्लासभर पाणी द्यायला जर त्यांना लाज वाटत असेल तर त्यांना काय मंदिरातला देवा आणि त्या देवामध्ये देव दिसेल. सर्व विश्वातील महाराज प्रेम करणारे तुम्हाला जेवढे भेटतील ना, जे तुम्ही रील ठेवतात, जे स्टेटस ठेवतात आणि जे व्हॉट्सअपवर मेसेज पाठवतात, हे नुसते लबाड प्रेम करणारे, खोटं प्रेम करणारे. आणि तुम्हाला याही पेक्षा पुढचं जाऊन सांगू, तुम्ही तुमच्या पत्न्यांच्या पायी तुमच्या आईवडिलांचा विरोध करतात, पण तुमच्या पत्न्या ज्या दिवशी तुम्हाला अंगठा दाखवतात हा, तुम्हाला सांगू, सुरतमध्ये तुमचं तोपर्यंतच अस्तित्व आहे जोपर्यंत तुम्ही पैसे कमवणार. पैसा संपला, चला, तुमच्या अस्तित्वाला अजिबात किंमत राहणार नाही. म्हणून माता पिता हे दैवत समजून वंदन करण्या विसरू नको. हे मला तुम्हाला का सांगायचंय, कारण निरपेक्ष प्रेम आईचं आहे. बापाचं ठीक आहे, कधी कधी बाप स्वतःच्या व्यसनापायी मुलाचं जीवन बर्बाद होतंय याचा विचार करत नाही, पण आई किती टेन्शन मध्ये आली. आता ती फॅशन येऊन गेली, सुरत मध्ये सुद्धा आली, गुजरात मध्ये आली, जास्त करून ग्राम्य भाग आहे हा दिंडोली जो भाग आहे तो ग्राम्य भाग म्हणूनच आजही ओळखला जातो. पण मोठा मोठा जो एरिया आहे सुरत मधला जो मेन एरिया आहे त्या मेन एरियामध्ये महिला सुद्धा आता दारू प्यायला लागल्यात, प्यायला लागल्यात बरं, मस्त दारू पितात. नुसत्या महिला दारू पितात असं नाही, त्यांच्यासोबत त्यांचे लेकरही पितात, कारण ते फॉरेन रिटर्न, पैसा जास्त झाला की प्रदर्शन. आणि म्हणून पण ग्रामीण भागातली माय ती किती टेन्शन मध्ये आली तरी देखील मुलगा जरी दारू प्यायला लागला, बाप त्याचा जरी दारू पित असेल तिचा पती, तरी देखील ती व्यसन करेल असं कधी शक्य नाही. आणि अशी माय जी आहे ती माय जगामध्ये ज्याला प्राप्त झाली आणि ज्याच्या जीवनात आहे त्याच्यासारखा भाग्यवान कोणी नाही. मी कायम सांगत असतो, माय निरपेक्ष प्रेम करणारं पात्र, त्या पात्राला महाराज तुम्ही सुद्धा कोणाची तरी माय असाल, माया हो, तुम्हाला सुद्धा तो अनुभव आहे. मुलाने उपेक्षा जरी केली तरी मुलाचं चिंतन अखंड राहतं. पण काही मुलं असेल ते थोड्याशा लफड्यात पडतात आणि ते माता पित्यांपासून दूर चालले जातात. म्हणून निरपेक्ष प्रेम करणारा पात्राचा विषयी आम्ही वर्तमानात जे ज्यांच्यावर आम्ही प्रेम करतो, ज्यांना आम्ही आपलं प्रेम पात्र बनवतो, ते केवळ केवळ काही पाहून बनलेले असतात. पण माय आंधळा जरी असला, पांगडा जरी असला तरी देखील त्याच्यावर सारखं प्रेम करते. रोगी असला तरी त्याच्यावर प्रेम, निरोगी असला तरी त्याच्यावर प्रेम, देखणा असला तरी त्याच्यावर प्रेम, काळा कुरकुरीत असला तरी त्याच्यावर प्रेम, कसा का असेना पण आई त्याच्यावर मनापासून प्रेम करते. आणि प्रेम करून काही अपेक्षा सुद्धा करत नाही. प्रेम करून अपेक्षा करते असंही नाही, प्रेम करून कोणत्याच प्रकारची अपेक्षा करत नाही. फक्त बाळा तुला मी सुखी पाहिलं ना मी सुखी राहणार. ही तर भक्तीची व्याख्या, तत् सुखम सुखित्वम. हे पांडुरंगा, हे कृष्णा, तुझ्या सुखात आम्ही सुखीत, असं गोपी म्हणायच्या. तसं आईला सुद्धा मुलगा बंगला बांधतो ना त्या दिवशी असा वेगळाच आनंद वाटतो आईला. त्या दिवशी ज्या दिवशी मुलाचा लाख लोकांमध्ये सन्मान सत्कार होतो त्या दिवशी वेगळाच आनंद वाटतो. एकमेव असं पात्र आहे की ते मुलाच्या सुखात सुखी होतं आणि कोणत्याच प्रकारची अपेक्षा करत नाही. तसे संत महापुरुष सुद्धा तुम्ही सन्मार्गाने जीवन जगत असाल ना तर तुमच्या सन्मार्गाच्या जीवनाने ते खुश होतात. विठाला विठाला.
आणि म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी संत महापुरुषांचं वर्णन करत असताना पहिल्या चरणात सांगितलंय,
हे लेकुराचे हित, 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 लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित,
लेकुराचे हित,
लेकुराचे हित,
लेकुराचे हित,
लेकुराचे हित,
लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित.
वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त,
वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त.
ऐसे कळवळ्याचे जाते, ऐसे कळवळ्याचे जाते, ऐसे कळवळ्याचे जाते, ऐसे कळवळ्याचे जाते.
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.